मंत्रिमंडळातील माझ्या सहकारी, महाराष्ट्राच्या राज्यमंत्री माझ्या भगिनी मेघनाताई बोर्डीकर, आपले अतिशय लोकप्रिय आणि ज्यांचा उल्लेख मेघनाताईंनी देखील कार्यसम्राट आमदार म्हणून केला ते तानाजीराव मुटकुळे, डॉक्टर खासदार डॉक्टर अजित गोपछडे, संजयजी केणेकर, जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, रामरावजी वडकुते, त्याचप्रमाणे श्री श्रीकांत पाटील, बाबाराव बांगर, रजनीश. आपल्या महायुतीला हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा विजय मिळाला आणि आमच्या तानाजीरावनी या ठिकाणी हॅट्रिक केली आणि ते पुन्हा तिसऱ्यांदा निवडून आले. आपल्याच आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापण्याची संधी आम्हाला मिळाली आणि मला मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकदा काम करण्याची संधी आपण देतो. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आल्यानंतर पहिल्यांदा आपण 100 दिवसाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला. या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या 12,500 कार्यालयांना आम्ही सांगितलं की लोकाभिमुख प्रशासन आपल्याला करायचं आहे. तुमच्या कार्यालयाची सफाई करा, तुमच्या कार्यालयातली कागदपत्र जी अनावश्यक आहे ती काढून टाका, तुमच्याकडे जेवढ्या तक्रारी पेंडिंग आहेत त्या सगळ्या तक्रारींचं निवारण करा, तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्या बसण्याच्या वेळा पक्क्या करा, त्याचे बोर्ड लावा, येणाऱ्या लोकांकरता पिण्याच्या पाण्याची, शौचालयाची व्यवस्था करा आणि क्षेत्रीय स्तरावर तुमचे दौरे करा. असं 12,500 ऑफिसेसला लोकाभिमुख करण्याचं काम आपण केलं आणि केंद्र सरकारच्या क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला सांगितलं, या 12,500 कार्यालयांमध्ये जाऊन चेक करा, यापैकी ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्यांना मार्क दिले, 50%च्या वर ज्यांना मार्क मिळाले ते पास झाले, 50%च्या खाली मार्क मिळाले त्यांना सांगितलं तुम्ही नापास झाले, चांगल्या प्रकारचं काम करा. पण मला सांगताना आनंद वाटतो की 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये 98% कार्यालयांनी उत्तम काम केलं. 2-2 वर्ष जी कामं पेंडिंग होती ती कामं 100 दिवसात पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी कार्यालयांनी केलं.
आणि त्यासोबत 48 विभागांना 100 दिवसामध्ये 900 कामं आम्ही दिली होती, त्यापैकी 750 कामं त्यांनी पूर्ण केली. हा देखील एक नवीन रेकॉर्ड तयार झाला आणि संपूर्ण प्रशासनाला समजलं, नवं सरकार हे वेगानं काम करणारं सरकार आहे, हे पारदर्शितेनं काम करणारं सरकार आहे, हे गतिशीलतेनं काम करणारं सरकार आहे. आणि आता पुन्हा आपण 150 दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये इतर सगळ्या कामांसोबत आपण प्रशासनाला आता सांगितलेलं आहे की या 150 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला ई गव्हर्नन्स आणायचा आहे. ई गव्हर्नन्सचा अर्थ काय आहे? तर अनेक वेळा छोट्या छोट्या गोष्टींकरता लोकांना सरकारी कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात. एखादं जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, प्रत्येक गोष्टीकरता मोठ्या प्रमाणात लोकांना चकरा माराव्या लागतात. वेगवेगळे विभाग मिळून 1250 सेवा आपण देतो, पण या सेवा चकरा मारल्याशिवाय आणि कधी कधी टेबलावर वजन ठेवल्याशिवाय मिळत नाहीत, हे सत्य आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विदित आहे. आणि म्हणून आता वजन ठेवण्याची आवश्यकता पडू नये, चकरा मारण्याची आवश्यकता पडू नये, म्हणून या सगळ्या सेवा ऑनलाईन पद्धतीनं देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. येत्या काळामध्ये या सगळ्या सेवा आपल्याला घर बसल्या मिळवता येतील. आणि ऑनलाईन पद्धती म्हणजे आता आमच्याकडे कम्प्युटर नाही, मग आम्ही कशा मिळवायच्या असं चिंता करण्याचं कारण नाही. आता या 1250 सेवा आपण व्हॉट्सॲपवर आणतो आहोत. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तुम्हाला या सेवा मिळवता येतील. व्हॉट्सॲपवरच अर्ज करता येईल. त्याच्यावरच जर एखाद्या सेवेकरता काही शुल्क भरावं लागतं, तेही व्हॉट्सॲपवर भरता येईल. आणि तुम्हाला ती सेवा प्राप्त करून घेण्याचा दाखला, रसीद, जे काय असेल, सर्टिफिकेट, हेही व्हॉट्सॲपवर प्राप्त होऊ शकेल. अशा प्रकारे ई गव्हर्नन्सच्या माध्यमातनं लोकांचं जीवन सुकर झालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आता या 150 दिवसाच्या मिशनमध्ये आम्ही करतोय. अर्थात 150 दिवसात सगळ्या सेवा येणार नाहीत, पण 150 दिवसात किमान त्या ठिकाणी 300-400 सेवा आणण्याचा प्रयत्न हा आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय. आणि आज मला या ठिकाणी आनंद आहे की आपण हिंगोलीमध्ये काही कामांचं भूमिपूजन आणि काही कामांचं उद्घाटन करण्याकरता या ठिकाणी आलो. नगर परिषदेतील रस्त्यांचा प्रकल्प असेल 114 कोटी रुपया, पंचायत समिती हिंगोली इमारत असेल 11 कोटी रुपयाची, नरसिंह नामदेव महाराज मंदिर जाणारा रस्ता असेल 10 कोटी, याचं उद्घाटन आपण करतो आहे. आणि